तर बघा, आज आपण bharli karli बनवणार आहोत. एकदम वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय चविष्ट अशी ही भाजी, परत कडू होणार नाही. तर चला आपण या भाजीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी हे 250 ग्राम कारली घेतली आहे आणि ही अशी हिरवीगार अशी कारली घेतली आहेत. ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण कट करून घेणार आहोत. तर हा देठाकडील आणि हा थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे. ही कारली छोटी आहे तर मी याचे 2 भाग करून घेणार आहे. आता ह्यामधल्या बिया काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता किंवा नाही काढल्या तरी चालेल, पण इथे थोड्याशा ह्या अशा बी तयार झालेलं आहे ते काढून घ्यायचं. कोवळ्या असल्या तर बी राहू दिलं तरी काही हरकत नाही. आता ह्या कारलीचे आपण जशी वांगी चिरून घेतो आपण तशा प्रकारे 4 भाग करून घ्यायचे, म्हणजे फक्त चीर द्यायची आहे अशी, म्हणजे मसाला छान प्रकारे या कारल्याला लागेल. तर अशाच पद्धतीने मी हे सर्व कारले चिरून घेते. तर बघा, हे सर्व बी मी काढून घेतलं आहे, कारण हे खूप अशा निब्बर झालेल्या आहे बी, तर ते मी काढून घेतलं. आणि ही जी कारली आहे ती अशी बघा चिरून घेतली आहे सर्व. तर आता ह्यामध्ये काय करणार आहे मी, थोडंसं अगदी मीठ लावून घेणार आहे, म्हणजे ह्या कारल्यामधला जो कडूपणा आहे तो निघून जाईल. अगदी थोडं थोडं असं मीठ लावून घ्यायचं. मुलांना कारली सहसा आवडत नाही, तर अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि कारली खूप पौष्टिक असल्यामुळे आठवड्यातून एकदा तरी खायला पाहिजे. तर ही अशी नक्कीच भाजी करून बघा या पद्धतीने. तर बघा, हे कारल्याला आपण सर्व बाजूने असं मीठ लावून घेतलं आहे. आता मी इथे ह्या कढईमध्ये काय केलेलं आहे, पाणी ठेवलं आहे उकळायला आणि त्यावरती अशी एक चाळणी ठेवून घेतली आहे. आपल्याला ही कारली यावरती ठेवून 5 ते 6 मिनटं छान शिजेपर्यंत वाफून घ्यायचे आहेत.
यावरती झाकण ठेवून ही कारली आपण शिजवून घेणार आहोत. कारली शिजत आहे तोपर्यंत आपण याला जो मसाला लागणार आहे तो बनवून घ्यायचा आहे. इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतले आहेत, पाववाटी खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, ते आपण भाजून घेणार आहोत. खोबरं आणि कांदा थोडंसं भाजल्याच्या नंतर यामध्ये हे पांढरे तीळ घेतले आहेत ते टाकून घ्यायचे. ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत छानपैकी. आता इथे गॅस बंद करायचा, कारण पॅन गरम आहे, त्यामध्ये तीळ भाजल्या जातात. तर छान तीळही भाजले गेले आहेत. आता या मसाल्यामध्ये आपण हे कोथिंबीरचे देठ घेतले आहेत ते टाकायचे, आल्याचा तुकडा, लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत 10-12. आणि आता हा मसाला आपण थंड करून वाटून घेणार आहोत. तर बघा हा मसाला आपला तयार झाला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे मी वाटता वेळेस, जास्त पाणी न टाकता कमी पाण्यामध्ये हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हा साईडला ठेवून देऊ. तर आता बघा 5 ते 7 मिनटं झाली आहेत आणि कारली पण शिजली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशी शिजली आहेत कारली. आता हे आपण साईडला काढून ठेवू. कढईमध्ये आधी आपण तेल टाकून घेणार आहोत. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण जिरं आणि मोहरी टाकून घेणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडली की मग यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा मस्त असा परतून घ्यायचा तेलावरती.
कांदा बघा छान असा परतला आहे. यामध्ये पाव चम्मच हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हा लाल मसाला टाकला आहे, हा काळा मसाला, जिरपूड, धनेपूड टाकायचे आहे आणि आता आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा. हा मसालाही व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर इथे बघा मस्त हा मसाला परतला आहे. आता यामध्येच आपण हे जे शिजवलेले कारले आहेत ते टाकणार आहोत. तर कारले तुम्ही पिळूनही घेऊ शकता किंवा मग अशी टाकली तरी चालेल. तर आता मी ही शिजवलेली कारली टाकून घेत आहे. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. हे मिक्सरचं जे भांडं आहे तेच असं हिसवून टाकायचं. मस्त ही कारली एकजीव करून घ्यायची या मसाल्यामध्ये, म्हणजे छान मसाला लागला पाहिजे सर्व कारल्यांना. आता ह्यामध्ये टाकायचा आहे हा मी चिंचेची तयार चटणी घेतली आहे, कारण ही चिंच गुळाची चटणी मी तयार करून ठेवलेली आहे, आयत्या वेळेला वापरायला सोपं जातं. तुमच्याकडे ही चटणी नसेल तर तुम्ही थोडासा गूळ आणि चिंच टाकू शकता. तर मी इथे तयार ही चटणीच टाकत आहे, साधारण 1 चम्मच एवढी टाकायची. याने जो राहिलेला कडूपणा आहे कारल्याचा तो नाहीसा होतो आणि कारल्याची भाजी छान चवीला पण छान लागते आणि कडू देखील होत नाही. तर हे नक्की टाका चिंच आणि गूळ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला कोथिंबीर. आता इथे मी थोडासाच रस्सा बनवत आहे. तुम्हाला जर का जास्त रस्सा आवडत असेल तर थोडंसं अजून पाणी टाका, म्हणजे छान असं मसालेदार ही भाजी तयार होते. आता झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची की भाजी तयार होते.
तर आता आपली भाजी ही तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलं आहे भाजीला. आता गॅस बंद करायचा इथे. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता, भाताबरोबरही खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही अप्रतिम अशी लागते. तर ही मसालेदार कारल्याची भाजी कशी झाली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीसह.